शिवसेना नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री व राष्ट्रवादीचे नेते अजित पवार हे दोघेही संवादात चांगले नाहीत असं परखड भाष्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या सरकारमधील सहकाऱ्यांबाबत केलं. एकीकडे आपल्या मित्रपक्षांच्या नेत्यांबाबत असं वक्तव्य करतानाच विरोधक असलेले राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे पक्षाध्यक्ष शरद पवार यांच्या कामाविषयी मात्र मुख्यमंत्र्यांनी तोंड भरून कौतुक केलं. पाहुयात नक्की काय म्हणालेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. नमस्कार, मी प्रियंका आणि तुम्ही पाहताय Pune prime news. मुख्यमंत्री फडणवीस यांनी बुधवारी एक्सप्रेस अड्डा या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री राष्ट्रवादीचे नेते अजित पवार हे दोघेही संवादात चांगले नाहीत असं विधान केलं. भाजपचे मित्रपक्ष असलेल्या एनडीएतील घटक पक्षांच्या आणि आपल्या सरकारमधील दोन प्रमुख नेत्यांसंदर्भात असं वक्तव्य केल्यानं आणि कट्टर राजकीय विरोधक असलेल्या पवारांचं कौतुक मुख्यमंत्र्यांनी केल्यानं हा विषय सध्या राजकीय वर्तुळात चर्चेचा ठरतो. सत्ताधारी महायुती अंतर्गत गटबाजी आणि प्रमुख नेत्यांमध्ये असलेल्या संवादाची कमतरता या निमित्तानं दिसून आली. सोबतच शरद पवारांचे फडणवीसांकडून कौतुक हा महाराष्ट्राच्या राजकारणातील बदलता प्रवाह असल्याचं मानलं जातं. तसंच राजकारणात कोणीच कायमचा शत्रू किंवा मित्र नसतो याचीही आठवण यातून सर्वांना झाली आहे. मुलाखतीत फडणवीस यांना आपल्या सरकारमधील दोन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांपैकी संवादात कोण अधिक प्रभावी आहे असा प्रश्न विचारण्यात आला. यावर थेट आणि स्पष्टपणे बोलताना दोघेही संवादात चांगले नाहीत असे हलक्या आणि फुलक्या शैलीत वक्तव्य केलं. तसंच लगेच सावरत मला आशा आहे याबद्दल ते दोघेही मला माफ करतील असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. दरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा झडू लागली. सध्या महायुती अंतर्गत मतभेद मोठ्या प्रमाणात असल्याचं मानलं जात आहे. एकनाथ शिंदे यांच्या अमित शहांसोबत असलेल्या जवळीकमुळे फडणवीस शिंदे यांच्या संवादाचा अभाव असल्याचं मानलं जात आहे. अजित पवार हे सुद्धा आपले काही विषय मार्गी लावण्याकरिता प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे यांच्या माध्यमातून अमित शहांशी संपर्क साधतात. सध्या महायुती सरकारमध्ये भाजपच्या नेतृत्वाखाली मित्रपक्षातील नेत्यात एकमेकांच्या विरोधात कुरबुरी आणि शहा कटशहांचे राजकारण सुरू आहे. या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री हे दोन्हीही प्रमुख नेते संवादात चांगले नाहीत असं परखड भाष्य केल्याचं बोललं जातं. फडणवीस म्हणाले की शरद पवार यांच्याबद्दलच्या अनेक गोष्टी मला आवडतात. त्यांच्या काही अशाही गोष्टी आहेत ज्या मी स्वीकारत नाही, पण मी त्यांच्या सातत्यपूर्ण कामाचं कौतुक करतो. या वयातही कोणतीही परिस्थिती असेल तरी जय पराजयाची तमा न बाळगता ते सातत्यानं काम करतात.
अशा शब्दात मुख्यमंत्र्यांनी शरद पवारांच्या सातत्य आणि समर्पणाचं कौतुक केलंय. आज आम्ही इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा Pune prime news.